राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम तीन ऑगस्ट भगवंताची एकूप झाल्यावर सर्व आनंदच आहे भक्त झाल्यावर माणूस ज्या आनंदात असतो तो आनंद वर्णन करून समजणार नाही तिथे दुःखच नाही तिथे आनंद हा शब्द तरी सांगायला कोण असणार अन्य भक्त व्हावे आणि तो आनंद पहा भक्ताला सर्वच ठिकाणी आपण आहोत असे दिसते म्हणजे सर्व चराचर वस्तू तो भगवत रूपच पाहत असतो एखाद्या मुली सर्व बाजूनी आरसे ठेवलेले असले तर कुठे तरी आपल्याला काय दिसेल आपल्या स्वतःशिवाय दुसरी काही दिसणार नाही म्हणजे सर्व ठिकाणी एक भाव झाला तिथे दुःखाचे कारणच नाही तिथे सर्वच आनंद असतो त्याप्रमाणे फक्त आनंदाशिवाय दुसरे काय असणार जे याप्रमाणे जगात वावरतात ते आपल्या आनंदात राहून इतर लोकांप्रमाणे वागत असतात तुकारामांनी अशा स्थितीत राहून लोकांना सन्मार्ग दाखवला हे ती स्थिती सांभाळून सर्व जगाचा व्यवहार केला आणि इतर लोकांना आपल्या पदाला नेले आपण कधी त्या आनंदाकडे जाण्याचा मार्ग पाहिलेला नाही म्हणून ज्यांनी तो आनंद पाहिला आहे आणि जे सदैव त्या आनंदातच राहतात त्याला त्यांच्या सांगण्याप्रमाणे वागणे हेच श्रेयस्कर आहे म्हणजे गुरु आज्ञेप्रमाणे वागावे आपल्याला वाट्याला भेटला म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवून आपण चालतो त्याप्रमाणे गुरुच्या वचनावर विश्वास ठेवून आपण वागावे म्हणजे आपले हित होते एखाद्या आंधळ्या माणसाने साखर समजून जर मीठ खाल्ले तर ते खारट लागल्या वाचून राहणार नाही त्याप्रमाणे आनंद मिळेल या कल्पनेने आपण विषयाची समृद्ध धरली पण त्यापासून दुःखच प्राप्त झाले पुष्कळ वस्तू मिळाल्या तर त्याने पुष्कळ सुख मिळते असे मानणे हा भ्रम आहे खरे किंवा पुष्कळ सुख म्हणजे कायमचे सनातन सुख होय ते सनातन वस्तू म्हणजे भगवंता असते भगवंताचे आपण झाल्यास सुखी हो तोंड गोड करण्यासाठी जशी साखर खावी लागते तसे आनंद प्राप्त होण्यासाठी नाम घ्यावे लागते आपण प्रपंच दुसऱ्याचाच करतो आपला करीतच नाही एखाद्या शेतापेक्षा कुंपणाला जास्त खर्च यावा त्याप्रमाणे आपण आपल्या मूळ स्वरूपापेक्षा आपल्या उपाधींची जास्त आरास करतो आपण सर्व मिळवतो पण सर्व ठेवून जावे लागते आपल्या फायद्याचे केले तरच आपला प्रपंच भगवंताचे स्मरण तेवढाच आपला प्रपंच आपण आई बापांवर नवरा बायकोवर मुलांवर नातेवाईकांवर शेजाऱ्या पाजाऱ्यांवर सुखासाठी अवलंबून राहिलो तर सुखी होणार नाही आपले दुःख किंवा यातना जर कोणी ना करीत नाही तर मग कोणी आपल्याला देईल ही, ही कल्पना कशी खरी ठरेल जय जय रघुर समर्थ आजचे परमात्म्याचा आनंद अखंड मिळावा मी त्याचा व्हावे ही दृष्टी ठेवून नामस्मरण करावे